नाही जाणिले कुणी साहित्याचा धनी, नाही जाणिले कुणी. किती साहिल्या तुम्ही यात्रा, किती साहिल्या तुम्ही यात्रा, किती आठवावे तुमच्या ऋणा. अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा, किती आठवावे तुमच्या ऋणा. अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. ज्ञानाच्या सागरात हे लाव निलाव, नावाच्या तुमच्या ओ लागला ओ धाव. ज्ञानाच्या सागरात हे लाव निलाव, नावाच्या तुमच्या ओ लागला ओ धाव. भारताचा धनी असा कंठे मनी, भारताचा धनी असा कंठे मनी, तुमच्या विन सारं समाज सुना, तुमच्या विन सारं समाज सुना. साहित्याचा धनी नाही जाणिले कुणी, साहित्याचा धनी नाही जाणिले कुणी, किती साहिल्या तुम्ही यात्रा, किती साहिल्या तुम्ही यात्रा, किती आठवावे तुमच्या ऋणा. अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा, किती आठवावे तुमच्या ऋणा. अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. जय हिंद.